आणलाय? ओके, सांगितलेलं काय त्यासनी पळवणार आहे म्हणून? आल्यात काय? बरोबर, ओके. ए प- हा, नमस्कार. काय आज चाल आभार आहे. बरं, कुठलं गाव?
सांगलीला असते.
हा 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 चालते. होय, लाईव्ह मध्ये. चला, थांबा थांबा, एक मिनिट, पहिले जाऊ, थांबा. जा येते काय? नमस्कार नमस्कार सगळ्यासनी. कुमार कोळी नमस्कार. बैल धावतो आता, थांबा अर्जंट मध्ये. बोला की, दिसणार काय आता एवढं? हाय हाय असं. हा, व्हिडिओ टाकायच की आज. राम राम, जय श्रीराम. खोंडाल्या बघा आज, खोंड बघून घ्या कसं आहे, खरेदी विक्रीला बरं पडतंय. कुठली होई?
कुटनूर कुटनूर आणि बागेवाडी.
कुडनूर. आणि हे बागेवाडी होय.
बागेवाडी.
बागेवाडीत कोणाचा?
नमस्कार, मी शिवाजी बांडकर, बागेवाडी.
शिवाजी बंडकर.
हा.
आणि ह्यो
उत्तम खांडेकर कुटनूर.
उत्तम खांडेकर, कुटनूर.
उत्तम खांडेकर कुडनूर. आणि अ, किती नंबर नोंद आहे काय गाडी?
गाडी आपली सात नंबरला नोंद आहे.
सातला, म्हणजे पहिल्या गटात सुटते मग. दोन गट होतील वाटतं.
ही बा आपला बागेवाडी कॅप्टन हरण्या आणि ह्यो
हां हां. कुडनूर सोन्या.
कुटनूर सोन्या.
हां हां हां.
हे अशी आपल्या आजच्या म- कंटीच्या मैदानाला आपली आज जोडणं आहे.
हां हां, चालते. गाडीवान
गाडी पण भाऊ वगैरे.
भाऊ वगैरे, मग काय अडचण नाही.
चालतंय, ओके, thank you.
चला आता बैल. कालचा व्हिडिओ नाही येणार. अं, कोण आहे ह्यो? कितीला मैदान सुटेल?
हा.
मैदानाचा वेळ आहे. ही कुठला हो?
कंटी.
कंटीत कोणाचा?
पहिलवान महाराज किती संदीप मोठे.
संदीप मोठे त्यांचा काय?
हा, त्यांचा.
उपमहाराष्ट्र किती संदीप मोठे. आणि हे संकट कोण आहे?
संकट नाही, जाणार नाही आणले.
हा.
ए जाणार मी पैर केले पण यायचं इथलंच आहे वगैरे.
बाई पळणार, पळ पळवाय पळाय.
पळवायचं पळवायचं.
हां हां. गाडी चांगलंच मोठी आहे की.
हम्म.
चला. सुटायला वेळ आहे, तासभर आहे अजून.
हो, इकडे बैलांचा व्हिडिओ करायचा.
तिकडेच यायले, थांबा. जर्सी म्हणल्यावर कसं आहे? जर्सी कुठलं?
कंटीच आहे.
कंटी का दाताला कसं आहे?
दाताला साहेब.
साईड आहे. आणि ह्यो?
ही सायदात कंटीच आहे.
हा, ह्यो कुठला? कंटीच आहे. गाडीवान कोण आहे?
गाडीवर भाव वगैरे.
भाऊ वगैरे बघटात. चालते, चला.
हे कुठलं बैल? जिरग्यात कुणाचा? आप्पासो. हा हा. आणि ह्यो कुटनूरचा काका सभा. चालतंय. गाडीवर कोण आहे ह्यात?
सागर पाटील लिंगनूर.
लिंगनूर सागर आहे का? दिसायला आभार आहे. ही काय गा
कंठी सात हजार.
नाही, इंस्टॉल नाही, युट्यूब आलो. अय, कुठली कुठली?
खलाट सरपंच.
खराट सरपंच आणि
राकेश पाटील सावळे.
राकेश पाटील चौई गाडीवान.
जाणू देवकते.
ध्यान देव कधी रेंज नाही काय, नीट दिसेना झाले. बहुतेक बंद करायला लागतं वाटतं. बैला तर मग कुठली कुठली आल्यात काय? चल बघू काय काय. एम टी एम टी पाहिजे. आलो, थांबा. हे कुठलं मामा?
बसवेश्वर रुपये.
बसवेश्वर रोपट लिंगनूर. बरोबर आलो. क्लिअर दिसणार नाही. तर बघू काय बात. फुल झालं इकडं, त्यामुळं आता रेंजच नाही. बंद करतो, माफ करा. असं कोणाच तर हे व्हायला नको. हरण्या अजून यायला वेळ आहे.